नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मॅट पेपर घेतलेला आहे दोन हजार तेवीस चोवीस. बघा, पहिल्या क्वेश्चनमध्ये आपल्याला पहिल्या क्वेश्चनचं आन्सर दिलेलं आहे बघा चार नंबर. क्वेश्चन नंबर दुसऱ्याचं आन्सर आहे बघा एक नंबर. क्वेश्चन नंबर तीनचं आन्सर आहे बघा तीन नंबर आणि क्वेश्चन नंबर चारचं आन्सर आहे बघा तीन नंबर. पुढे क्वेश्चन नंबर पाचकडे या. क्वेश्चन नंबर पाच त्याचं उत्तर आहे तीन नंबर. क्वेश्चन नंबर सहाकडे पुढे या. क्वेश्चन नंबर सहामध्ये दिले तुम्हाला दोन नंबरचं उत्तर. क्वेश्चन नंबर सातमध्ये तुम्हाला दिले तीन नंबरचं उत्तर. क्वेश्चन नंबर आठमध्ये दिले तुम्हाला दोन नंबरचं उत्तर. क्वेश्चन नंबर नऊमध्ये दिले तुम्हाला तीन नंबरचं उत्तर. क्वेश्चन नंबर दहाचं उत्तर आहे बघा तीन. क्वेश्चन नंबर अकराचं उत्तर आहे बघा एक आणि क्वेश्चन नंबर बाराचं उत्तर आहे एकच. पुढे या क्वेश्चन नंबर तेराकडे बघा. क्वेश्चन नंबर तेरामध्ये काय आपल्याला दिले ते पाहू. क्वेश्चन नंबर तेरा दिसत असेल. क्वेश्चन नंबर तेराचं उत्तर दिले बघा तीन. क्वेश्चन नंबर चौदाचं उत्तर दिले बघा चार. क्वेश्चन नंबर पुढे पंधराचं उत्तर दिले तीन. क्वेश्चन नंबर सोळाचं उत्तर आहे एक नंबर. क्वेश्चन नंबर सतराचं उत्तर आहे दोन. क्वेश्चन नंबर अठराचं उत्तर आहे तीन. क्वेश्चन नंबर एकोणीसचं उत्तर आहे चार. ओके, पुढे या क्वेश्चन नंबर वीस. बघा, इथे तुम्हाला क्वेश्चन नंबर वीस दिसत असेल. तर क्वेश्चन नंबर वीसचं आन्सर आहे किंवा उत्तर आहे एक नंबर. क्वेश्चन नंबर एकवीसचं उत्तर आहे बघा चार नंबर. क्वेश्चन नंबर बावीसचं उत्तर आहे एक नंबर. क्वेश्चन नंबर तेवीसचं उत्तर आहे बघा चार नंबर. ओके, क्वेश्चन नंबर चोवीसचं उत्तर आहे चार नंबरच. क्वेश्चन नंबर पंचवीसचं उत्तर आहे दोन नंबर. पुढे क्वेश्चन नंबर सव्वीस. क्वेश्चन नंबर सव्वीसचं उत्तर आहे चार नंबर. क्वेश्चन नंबर सत्तावीसचं उत्तर आहे तीन नंबर. पुढे या क्वेश्चन नंबर अठ्ठावीसकडे. क्वेश्चन नंबर अठ्ठावीस तुम्हाला दिसत असेल पुढे बघा. क्वेश्चन नंबर अठ्ठावीसचं उत्तर आहे तीन नंबर. क्वेश्चन नंबर एकोणतीसचं उत्तर आहे तीन नंबरच. आणि पुढे क्वेश्चन नंबर तीस. क्वेश्चन नंबर तीसचं उत्तर आहे तीन नंबर. क्वेश्चन नंबर एकतीसचं उत्तर आहे चार नंबर. क्वेश्चन नंबर बत्तीसचं उत्तर आहे तीन दोन नंबर. ओके, पुढे या क्वेश्चन नंबर तेहतीसकडे. क्वेश्चन नंबर तेहतीस काय दिला आहे ते पाहू आपल्याला. क्वेश्चन नंबर तेहतीसचं उत्तर आहे दोन नंबर. क्वेश्चन नंबर चौतीसचं उत्तर आहे दोन नंबर. क्वेश्चन नंबर पस्तीसचं उत्तर आहे बघा एक नंबर. क्वेश्चन नंबर छत्तीसचे उत्तर आहे चार नंबर. क्वेश्चन नंबर सदतीसचे उत्तर आहे दोन नंबर. पुढे या क्वेश्चन नंबर अडोतीसकडे. क्वेश्चन नंबर अडोतीस दिला आहे बघा. क्वेश्चन नंबर अडोतीसचे उत्तर आहे एक नंबर. क्वेश्चन नंबर एकोणचाळीसचे उत्तर आहे दोन नंबर. क्वेश्चन नंबर चाळीसचे उत्तर आहे दोन नंबर. पुढे या क्वेश्चन नंबर एक्केचाळीस काय दिला आहे ते पाहू. क्वेश्चन नंबर एक्केचाळीस बघा. तर क्वेश्चन नंबर एक्केचाळीसमध्ये क्वेश्चन नंबर एक्केचाळीसचं उत्तर आहे तीन नंबर. क्वेश्चन नंबर बेचाळीसचे उत्तर आहे चार नंबर.
पुढे क्वेश्चन नंबर त्रेचाळीसचे उत्तर आहे बघा एक नंबर. पुढे क्वेश्चन नंबर चौवेचाळीसकडे या. क्वेश्चन नंबर चौवेचाळीस काय दिला आहे ते पाहू आपण. बघा क्वेश्चन नंबर चौवेचाळीसचे उत्तर दिले तुम्हाला तीन नंबर. क्वेश्चन नंबर पंचेचाळीसचे उत्तर दिले चार नंबर. क्वेश्चन नंबर सेहेचाळीसचे उत्तर दिले बघा तुम्हाला तीन नंबर. तसंच या सत्तेचाळीसकडे सत्तेचाळीस दिसत असेल. क्वेश्चन नंबर सत्तेचाळीसचे उत्तर आहे दोन नंबर. क्वेश्चन नंबर अठ्ठेचाळीसचे उत्तर आहे तीन नंबर. क्वेश्चन नंबर एकोणपन्नासचे उत्तर आहे बघा तीन नंबर. ओके, पुढे या पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. क्वेश्चन नंबर पन्नास बघा, क्वेश्चन नंबर पन्नास दिले तुम्हाला. क्वेश्चन नंबर पन्नासमध्ये क्वेश्चन नंबर पन्नासचं उत्तर दिले चार नंबर. क्वेश्चन नंबर एकावन्नचं उत्तर दिले दोन नंबर. क्वेश्चन नंबर बावन्नचं उत्तर दिले तीन नंबर. क्वेश्चन नंबर त्रेपन्नचं उत्तर दिले दोन नंबर. पुढे क्वेश्चन नंबर चोपन्न, क्वेश्चन नंबर चोपन्नचं उत्तर दिले बघा चार नंबर. क्वेश्चन नंबर पंचावन्न, क्वेश्चन नंबर पंचावन्नचं उत्तर दिले दोन नंबर तीन नंबर सॉरी क्वेश्चन नंबर पंचावन्नचं उत्तर आहे तीन नंबर. क्वेश्चन नंबर छप्पनचं उत्तर आहे बघा चार नंबर. क्वेश्चन नंबर सत्तावन्नचं उत्तर आहे तीन नंबर. तसंच अठ्ठावन्नचं तीन आहे, एकोणसाठचं दोन आहे, साठचं चार आहे, एकसष्टचं एक उत्तर आहे. ओके, पुढे या बासष्टकडे. क्वेश्चन नंबर बासष्ट काय दिला बघू. बघा पुढे आहे क्वेश्चन नंबर बासष्टचं तीन उत्तर, क्वेश्चन नंबर त्रेसष्टचं दोन उत्तर, क्वेश्चन नंबर चौसष्टचं एक उत्तर, क्वेश्चन नंबर पासष्टचं एकच नंबरचं उत्तर आहे, पासष्टचं एक नंबरचं उत्तर आहे. त्याच पद्धतीने पुढे क्वेश्चन नंबर सहासष्टचं तीन उत्तर दिलेलं आहे, क्वेश्चन नंबर सदुसष्टचं एक उत्तर दिलेलं आहे. बघा पुढे आपल्याला अडुसष्टवा क्वेश्चन घ्यायचा आहे. पुढे अडुसष्टचं क्वेश्चन नंबर अडुसष्टमध्ये अडुसष्टचं एक उत्तर दिलेलं आहे, क्वेश्चन नंबर एकोणसत्तरचं दोन उत्तर दिलेलं आहे आणि क्वेश्चन नंबर सत्तरचं तीन हे उत्तर दिलेलं आहे. पुढे या क्वेश्चन नंबर एकाहत्तरकडे. क्वेश्चन नंबर एकाहत्तरचं तीन उत्तर दिलेलं आहे, क्वेश्चन नंबर बहात्तरचं एकच उत्तर दिले दिसते का? क्वेश्चन नंबर बहात्तरचं एक हे उत्तर दिलेलं आहे, क्वेश्चन नंबर त्र्याहत्तरचं तीन हे उत्तर दिलेलं आहे. त्याच पद्धतीने पुढे या क्वेश्चन नंबर चौऱ्याहत्तरकडे तुम्हाला दिसत असेल. क्वेश्चन नंबर चौऱ्याहत्तरचं उत्तर दिलं आहे बघा चार, क्वेश्चन नंबर पंच्याहत्तरचं उत्तर दिलं आहे एक, क्वेश्चन नंबर शहात्तरचं उत्तर दिलं आहे बघा तीन. त्याच पद्धतीने क्वेश्चन नंबर सत्याहत्तर बघा, क्वेश्चन नंबर सत्याहत्तरचं उत्तर दिलं आहे दोन, क्वेश्चन नंबर अठ्ठ्याहत्तरचं उत्तर दिलं आहे दोन, क्वेश्चन नंबर अठ्ठ्याहत्तरचं उत्तर आहे दोन. त्याच पद्धतीने क्वेश्चन नंबर एकोणऐंशी, एक क्वेश्चन नंबर एकोणऐंशीचं उत्तर दिलं आहे तुम्हाला दोन, क्वेश्चन नंबर ऐंशीचं उत्तर आहे चार, क्वेश्चन नंबर एक्क्याऐंशीचं उत्तर आहे चार.
पुढे क्वेश्चन नंबर ब्याऐंशीचं उत्तर आहे तीन. पुढे चौऱ्याऐंशीकडे वळू आपण. बघा क्वेश्चन नंबर सॉरी त्र्याऐंशीचं बघा, क्वेश्चन नंबर त्र्याऐंशी दिसत असेल. क्वेश्चन नंबर त्र्याऐंशीचं उत्तर आहे चार. क्वेश्चन नंबर चौऱ्याऐंशीचं उत्तर आहे दोन. क्वेश्चन नंबर पंच्याऐंशीचं उत्तर आहे तीन. क्वेश्चन नंबर शहाऐंशीचं उत्तर आहे एक. या पद्धतीने आपल्याला क्वेश्चन दिलेत. पुढे या क्वेश्चन नंबर अठ्ठ्याऐंशीचं, क्वेश्चन नंबर अठ्ठ्याऐंशीचं उत्तर आहे दोन. क्वेश्चन नंबर एकोणनव्वदचं उत्तर आहे दोन. क्वेश्चन नंबर नव्वदचं उत्तर आहे एक. Thank you watching this video and like this video. बघा पुढल्या व्हिडिओमध्ये आपण सॅटची उत्तरपत्रिका घेणार घेऊन येणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.